सांगलीत बंडखोरी केलेल्या विशाल पाटील यांनी आज जोरदार शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल केला. त्यांनी अपक्ष आणि काँग्रेस उमेदवार म्हणून एकूण तीन उमेदवारी अर्ज भरलेले आहेत. त्यांच्या रॅलीमध्ये मोठा जनसमूह लोटल्याचं देखील पाहायला मिळालं. यावेळेस सांगलीकरांना संबोधित करताना विशाल पाटील हे भावुक झाल्याचं पाहायला मिळालं.
आई वडील मयत
वसंतदादा आणि काँग्रेसबद्दल बोलताना विशाल पाटलांना अश्रू अनावर झाले होते.
दोन वर्ष व्हायच्या आधी वसंतदादा अनाथ झाले. काँग्रेसनी वसंतदादा घडवले आणि वसंतदादांनी काँग्रेसच्या जोरावर हे स्वातंत्र्य मिळवलंय. आणि म्हणून काँग्रेसच्या विरोधात जात असताना आमच्या सुद्धा भावना होत नाहीत. तुम्ही आम्हाला चिन्ह दिलं नाही तरी वेगळ्या चिन्हावर या ठिकाणी काँग्रेसचाच खासदार निवडून येणार. आणि तुमच्या सर्वांच्या सांगण्यावरून हा अर्ज भरलेला आहे. आता माघार घ्यायची ती महाविकास आघाडीने घ्यायची.